सांग की अ, फुलांचा वास येतो की सुगंध येतो?
फुलाचा सुगंध.
सुगंध.
तेलाचा वास.
अच्छा, फुलांचा सुगंध आणि तेलाचा वास. मीठ कसं असते?
मीठ खराब.
खारट असते का?
हा.
आणि गुलाबजाम?
गुलाबजाम गोड.
आणि अ, आंबा?
आंबा आंबा पण गोड.
आंबा पण गोड. लाडू?
लाडू पण गोड.
अच्छा, आणि निंबू?
निंबू आंबट आहे.
आंबट आहे का?
तो पण आंबट आहे.
अच्छा, आणि मिरची?
मिरची तिखट.
भाजी?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली, तीन ते चार वर्षाची चिमुकली आहे आणि ती बघा मम्मीच्या प्रश्नाचे किती छान उत्तरं देत आहे. आजकालच्या मुलांना काही शिकवायची गरज नाही आहे, ते रोजच्या ह्याच्यामधून डेली रुटीनमधून ते सगळं शिकत असतात. मुलांना कुठलीच गोष्ट सांगायची गरज नाही आहे. ही चिमुकली बघा तिच्या मम्मीने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं किती छान प्रकारे देते. सगळ्या भाज्यांची चव, फुलांची वास वगैरे सगळं ती किती छान प्रकारे सांगितले आहे. तर एकच नंबर बरं का. नेहमी आपल्या मुलांना सगळ्या गोष्टी शिकवायला पाहिजे. त्यांना जर समजत असेल तर आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांना विचारलंसुद्धा पाहिजे. तर खूप छान, मला तर या चिमुकलीचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हालाही जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.